ईस्टर निमित्त जालन्यामध्ये लालझरे परिवाराच्या वतीने लेझिम पथकांना स्मृतिचिन्ह वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध उपक्रमांनी लालझरे परिवाराकडून ईस्टर साजरा करण्यात आला आहे. ईस्टर संडे दिनानिमित्त नवीन जालना भागातील क्राइस्ट चर्च येथे आज विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लालझरे परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ईस्टर संडे दिनानिमित्ताने फराळ वाटप करण्यात आले. तसेच यावर्षीपासून स्वर्गीय लाजरस लालझरे यांच्या नावाने लेझिम पथकांना स्मृतिचिन्ह वाटप करण्यात आले. यामध्ये अकरा लेझिम पथकांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मिलिंद लालझरे, रोहित लालझरे, चार्लस लालझरे, सोहन लालझरे, सचिन विशाल, नितीन लालझरे, नोबेल नकुल बयरसी, बाल्टर विल्टर सुभाष लालझरे, आकाश संदीप यशपाल, देविदास अजय, रोहन निखिल यांच्यासह लालझरे परिवार सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे लालझरे कुटुंबियाकडून अ, शिरा वाटपाचा कार्यक्रम करण्यात येतो ईस्टर संडे निमित्त. आणि या वर्षीपासून लाज आमचे बंधू स्वर्गीय लाजरस लालझरे यांच्याकडून या वर्षीपासून लेझिम कुटुंब लेझिम खेळणाऱ्यांना तेरा स्मरण चिन्हाचे वाटप करण्यात आले लालझरे परिवाराकडून.
सर्व सर्व काय सर्व ख्रिस्ती बांधवांना ईस्टर संडेचा शुभकामना आहे. आमच्याकडून शिराचा कार्यक्रम द दरवर्षी राहतो आहे ईस्टर संडेला आणि लालझरे कुटुंबाकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि लाजरस लालझरे यांच्याकडून ट्रॉफी प्रत्येक लेझिमवाल्याला वाटप करण्यात आली आहे.